नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपला बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक कोणता आहे ज्यात आपण काम करू शकतोय. ठीक आहे, तर सध्या आपण जर बघितलं मार्केट आहे डाऊन मध्ये, म्हणजे मागच्या दिवशी जे आहे शुक्रवारी मार्केट डाऊन मध्ये काम केलेले आहे. ठीक आहे, आणि आता जर आपण बघितलं की मार्केट डाऊन आलं म्हणजे पुढे जास्त डाऊन जाईल का, तर जसं आपण बघितलं की मंगळवारी म्हणजेच तेवीस जुलैला बजेट आहे पुन्हा, आहे ना, तर त्यामुळे मार्केट थोडं काय आहे वॉलाटाईल आहे, अप डाऊन आहे, त्यानंतर मग रेग्युलर होऊ शकतं. ठीक आहे, तर आज आपण जो स्टॉक घेतलेला आहे जो आपल्याला लो लेवलला भेटतोय आणि स्टॉकचं जे नाव आहे ते आहे ग्रीन प्लाय इंडस्ट्रीज. ठीक आहे, स्टॉकचे जर आपण डिटेल इथे बघितली तर स्टॉकची बाईंग प्राइस ही असणार आहे तीनशेच्या जवळ बाईंग होऊ शकते या स्टॉकमध्ये. त्याच्यानंतर आपण जर याचा चार्ट बघितला, डेली चार्ट मध्ये बघितला आपण, सपोर्ट लेवलला स्टॉक येतोय आणि इथून हा स्टॉक कव्हर होऊ शकतो. त्यामुळे या स्टॉकमध्ये आपण बाईंगसाठी प्लॅन करतोय स्विंग ट्रेडसाठी. त्याच्यानंतर याच्यात बाईंग तीनशेच्या जवळ आपण खरेदी करण्याचा हे करू शकतो, पण तुम्ही डायरेक्टली बाय न करता, कारण स्टॉक चुकू पण शकतो की एस एल सुद्धा हे होऊ शकतो. त्यामुळे बाईंग करताना तुम्ही तुमचा सेल्फ स्टडी करा आणि मगच इन्व्हेस्टमेंटसाठी बघा. डायरेक्टली बाय बिलकुल करायचा नाहीये, कोणताही स्टॉक असो. ठीक आहे, तर त्यामुळे आपण स्वतः स्टडी करून आपल्या रिस्क कॅपॅसिटीनुसार त्याच्यामध्ये बाईंगसाठी बघू शकता. ठीक आहे, तर या स्टॉकमध्ये आपण बघतोय की याच्यात मुवमेंट अपसाईड येऊ शकते पुढच्या काही दिवसामध्ये. तीनशेच्या जवळ बाईंग होऊ शकते, स्टॉप लॉस दोनशे पंच्याहत्तरचा असेल, होल्डिंग स्टॉक आहे, टार्गेट तीनशे चाळीस तीनशे साठचं असेल, जे की जवळपास टेन पर्सेंटच्या वर आहे, टेन टू फिफ्टीन पर्सेंटचं टार्गेट या स्टॉकमध्ये भेटू शकतं. तर या प्रकारे आजचा आपला स्टॉक आहे ग्रीन प्लाय इंडस्ट्रीज, तीनशेच्या जवळ सध्या चालू आहे, टार्गेट तीनशे चाळीस तीनशे पन्नासच्या वरी असेल. आजचा स्टॉक कसा वाटला सांगा. मागे आपण जो स्टॉक दिला होता ह्या व्हिडिओमध्ये, फर्स्ट या व्हिडिओमध्ये जे के टायर, ठीक आहे, त्याच्यात चांगलं टार्गेट बारा टक्केचं मिळालेलं आहे. आणि आपला जो फ्री ग्रुप आहे ज्याच्यावर आपण स्टॉक जे आहेत शेअर करत असतो लाईव्ह मार्केटमध्ये पण, जसं मागे इंट्राडे स्टॉक दिला होता, एपीएल लिमिटेड, त्याच्यात आपल्याला एट पर्सेंट मुवमेंट मिळाली. अशा स्टॉकसाठी आपल्या चॅनलला म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करा, प्लस आपल्या टेलिग्रामला सुद्धा जॉईन करा. फ्री व्हॉट्सअप ग्रुपची लिंक प्लस फ्री टेलिग्राम ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर डिस्क्रिप्शन एकदा चेक करा आणि जॉईन करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या नोटिफिकेशन सुद्धा भेटतील, प्लस काही लाईव्ह मार्केटचे अपडेट सुद्धा आपल्या ग्रुपवर भेटतील. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. भेटूया लवकरच अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.